घाटंजी जलजीवन मिशनच्या रस्ते खोदकामाने जड वाहने भर चौकात फसत असून होत आहे वाहतूक कोंडी. सचिन कर्णेवार. सध्या जलजीवन मिशनच्या कामातील पाईपलाईन टाकण्याचे काम घाटंजी शहरातील सर्व भागात सुरू असून यामुळे गावातील प्रत्येक भागाच्या रस्त्यावर खोदकाम झाल्याने रस्त्याची अक्षरशः चाळणी झाली आहे. शिवाय या खोदकामात पाईपलाईन टाकून झाल्यावर संबंधित कंत्राटदार व कामगार कडून खोदलेल्या जागेची व्यवस्थित दबाई बुजवणूक होत नसल्याने थातूर मातूर कामामुळे शहरातील विविध भागातील चौक जड वाहन फसत असून तासनतास वाहतूक कोंडी होत आहे. नुकतेच घाटंजी वदरीचा चौक जलाराम मंदिर समोर दिनांक 19/3/2025 ला ट्रक फसून 4 तास वाहतूक अडली. हे होत नाही तर लगेच 2/3/25 ला 25 रोजी सकाळी स्थानिक गिलाणी महाविद्यालयासमोरील भर चौकात एक ट्रक फसून हालिंग डोलिंग अवस्था झाल्याने वाहन चालकाचा राग अनावर झाला व तब्बल 5 तास वाहतूक कोंडी निर्माण झाली. या गंभीर बाबीवर नगर परिषद प्रशासन अधिकारी व संबंधित ठेकेदार मात्र कुठलीही काळताना दिसत नाही. याचा नाहक त्रास मात्र जनतेला व वाहतूक कोंडी निर्माणातून होत आहे. अशाच घटना घडत राहिल्या तर घाटंजी करातून लवकरच आक्रमक पवित्रा घेतला जाईल, हे जनतेच्या बोलण्यातून सांगितले आहे.